नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. मान्सून परतीच्या प्रवासाला राज्यात या भागात दोन दिवस विजांच्या कडकडाटासह जबर पाऊस होणार, हवामान विभागाचा अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यासह देशातील पावसाचा मुक्काम आता हळूहळू उरकत चालला असून मान्सून परतीच्या प्रवासाला निघाला आहे. विशेष बाब म्हणजे यंदा लवकरच आला आणि लवकरच चालला आहे. नैऋत्य मान्सूनचा परतीचा प्रवास आज दिनांक पंधरा सप्टेंबर पासून पश्चिम राजस्थान पासून सुरू झाला आहे, जो सामान्य वेळेपेक्षा तीन दिवस अगोदर परतत आहे. मान्सून परतीच्या वाटेवर असतानाच राज्यात मात्र पावसाची शक्यता वाढली आहे. सध्या उत्तर तेलंगणा आणि लगतच्या विदर्भावर कमी दाबाचे क्षेत्र असून एक कमी दाबाचा द्रोणीय पट्टा दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत पसरला आहे. या हवामान प्रणालीमुळे पुढील काही दिवस राज्यात मान्सून सक्रिय राहणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पुढील दोन दिवस बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. रायगडमध्ये पुढील दोन दिवस आणि रत्नागिरीत उद्या मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.